हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आपल्या M P S C school या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला स्पर्धा परीक्षेचे असेच नवनवीन व्हिडिओ नियमित पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे काय होईल, जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आमचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्ही बघू शकाल. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये मराठी या भागात हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्राणी देतात आणि त्यांचे घरं विचारतात किंवा घरं देतात तर हे घर कोणत्या प्राण्यांचे आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्राणी, पक्षी व त्यांचे निवासस्थान किंवा घरे. सुगरण. सुगरण या पक्षाचे निवासस्थान आहे खोपा. साप वारूळ. मधमाशा ह्या पोळे करून राहतात, तुम्हाला माहितीच असेल. गाय गोठा. सिंह गुहेत राहतो. उंदीर बीळ. हत्ती जंगल किंवा हत्तीखाना. त्यानंतर घोडा तबेल्यात राहतो. कोंबडी खुराडे. पोपट पिंजऱ्यात राहतो. चिमणी घरटे. घुबड ढोली. त्यानंतर ससा बिळात राहतो. मुंगी वारूळ. पक्षी घरटे. कावळा कावळासुद्धा घरट्यात राहतो. कोळी जाळे करते. तसेच माकडे झाडावर राहतात. मेंढी कोंडवाडा. त्यानंतर बैल हा गोठ्यात राहतो. हे काही आपण प्राणी, पक्षी व त्यांचे निवासस्थान किंवा घरे बघितले आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रमैत्रिणींनो, जे आज आपण प्राणी, पक्षी व त्यांचे घरे बघितले त्याचा जर तुम्हाला pdf हवा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही हा pdf download करू शकता. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह लवकरात लवकर. तोपर्यंत बाय बाय मित्रमैत्रिणींनो.